आज एक नोव्हेंबरपासून आपल्या काही सरकारी नियमात बदल झाले आहेत. त्यामध्ये Aadhaar update, S B I कार्डच्या नियमामध्ये बदल, सी बीचे जे म्युच्युअल फंड आहेत त्याच्यामध्ये काही बदल आणि गॅस सिलेंडरच्या दरामध्ये काही वाढ करण्यात आली आहे. ते काय नियम आहेत ते आज आपण जाणून घेऊयात. यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे आधार कार्डचे जे अपडेट आहे ते आता आपण पूर्णपणे आपल्या घरी करू शकता. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ऑफिसला जायची गरज नाही आहे. नंबर दोनला बँक नॉमिनेशनसाठी आता आपण चार जणांचं नॉमिनेशन देऊ शकता आणि त्यांना किती हिस्सा द्यायचा हे आपण ठरवून आजपासून बँकेत करू शकता. त्यानंतर एस बी आयच्या क्रेडिट कार्डमध्ये जर आपल्याला मुलांची कॉलेजची किंवा शाळेची फीस भरायची असेल तर त्यासाठी आपण जर थर्ड पार्टी ॲप वापरले पेटीएम किंवा फोनपेसारखे तर त्याला आपल्याला आता एक टक्का चार्ज जास्त लागणार आहे. त्यानंतर म्युच्युअल फंडमध्ये जर ॲसेट मॅनेजमेंट कंपन्यातील कर्मचाऱ्यांनी कोणीही पंधरा लाखापेक्षा जास्त गुंतवणूक किंवा रिडेम्शन जर केलं तर त्यांना आता कंप्लायन्स ऑफिसरला ही माहिती देणं बंधनकारक ठरणार आहे. म्युच्युअल फंडाच्या पारदर्शकतेसाठी हे पाऊल उचलण्यात आलं आहे. यानंतर सर्वसामान्यावर परिणाम देणारा एक नियम म्हणून आजपासून व्यावसायिक गॅस सिलेंडरमध्ये पाच रुपयाची वाढ करण्यात आली आहे. यामुळे हॉटेल व्यावसायिक, रेस्टॉरंट आणि त्यांच्या जे ग्राहक आहेत त्याच्यावर याचा परिणाम होण्याची मोठी शक्यता आहे. त्यामुळे आज ह्या सर्व गोष्टीचे नियम आजपासून बदललेले आहेत. तुम्ही ह्या गोष्टी वापरताना ह्याच्यापुढे नियमाची ह्या लक्षात ठेवून काळजी घेऊ शकता. आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी ह्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.